एकोणीसशे पन्नासच्या दशकाचा काळ. टोकियोच्या हनेदा एअरपोर्टवर एक माणूस आला, ज्याच्याकडे टॉरेड नावाच्या देशाचा पासपोर्ट होता. पण असा कोणताही देश जगात नाही. त्याचा पासपोर्ट खरा वाटत होता, त्यावर अनेक देशांचे स्टॅम्प होते. पण जेव्हा अधिकाऱ्यांनी चौकशी केली तेव्हा हा माणूस आणि त्याचे सगळे कागदपत्र गायब झाले. पुढे असं बोललं जाऊ लागलं की हा माणूस parallel universe मधून आला होता. हा माणूस कोण होता? तो खरंच दुसऱ्या जगातून आला होता का, की ही फक्त एक अफवा आहे? हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. ही गोष्ट एकोणीसशे पन्नासच्या दशकातली, म्हणजे जवळपास पंच्याहत्तर वर्षांपूर्वीची. टोकियोच्या हनेदा एअरपोर्टवर तेव्हा सगळं नॉर्मल चाललं होतं. विमानं येत होती, प्रवासी उतरत होते आणि कस्टम ऑफिसर्स त्यांची कागदपत्र तपासत होते. असाच एक माणूस आला. दिसायला युरोपियन, चांगले कपडे घातलेला आणि बोलायला फ्रेंच भाषा वापरत होता. त्याने आपला पासपोर्ट कस्टम ऑफिसरला दिला. पण जेव्हा ऑफिसरने तो पासपोर्ट पाहिला तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. का? कारण त्या पासपोर्टवर लिहिलं होतं की हा माणूस टॉरेड नावाच्या देशातून आलाय. आता हा टोरेड नावाचा देश कुठे आहे हे कोणालाच माहिती नव्हतं. ऑफिसर्सनी विचारलं, टॉरेड कुठे आहे? तर हा माणूस म्हणाला, हा देश युरोपात आहे, फ्रान्स आणि स्पेनच्या मध्ये. त्याने नकाशावर बोट ठेवलं, जिथे खरं तर अँडोरा नावाचा छोटा देश आहे. पण त्याला अँडोराबद्दल काहीच माहिती नव्हतं. तो म्हणाला, टॉरेड हा देश हजार वर्षांपासून आहे आणि मी इथे जपानमध्ये बिझनेससाठी आलोय. त्याच्या पासपोर्टवर खूप सारे देशांचे स्टॅम्प होते, अगदी जपानचाही. म्हणजे हा माणूस आधीही इथे आला होता असं दिसत होतं. पण जेव्हा ऑफिसर्सनी त्याच्या कंपनीशी आणि हॉटेलशी संपर्क साधला, तिथे कोणालाच या माणसाबद्दल काहीच माहिती नव्हतं. ऑफिसर्सना वाटलं की हा गुन्हेगार असू शकतो, म्हणून त्यांनी त्याला थांबवलं आणि चौकशीसाठी जवळच्या हॉटेलमध्ये ठेवलं. दोन गार्ड्स त्याच्या रूम बाहेर पहारा देण्यासाठी ठेवले आणि त्याची सगळी कागदपत्र, पासपोर्ट, चेकबुक सगळं एअरपोर्टच्या सिक्युरिटी रूममध्ये ठेवलं गेलं. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते हॉटेल रूम उघडलं तेव्हा हा माणूस गायब होता. रूम कित्येक मजले वर होती, खिडकीतून पळणं अशक्य होतं आणि गार्ड्सनी कोणाला बाहेर येताना पाहिलंच नाही. एवढंच काय, एअरपोर्टवर ठेवलेली त्याची सगळी कागदपत्रही गायब झाली होती. आता हा माणूस कोण होता यावरून खूप गोष्टी बोलल्या गेल्या. काही लोक म्हणतात की हा माणूस खरंच टॉरेड नावाच्या देशातून आला होता, पण तो देश parallel universe, म्हणजे तो चुकून आपल्या जगात आला आणि मग परत गायब झाला. आता ही स्टोरी तुम्ही कुठेही सर्च केली तर एवढीच मिळेल, पण या स्टोरीला कोणताही ठोस पुरावा नाही. खरी गोष्ट काय, तर असा एक माणूस एकोणीसशे एकोणसाठ मध्ये टोकियोमध्ये पकडला गेला होता. त्याचं नाव होतं john allen kuchar zegrus. हा माणूस बनावट पासपोर्ट घेऊन जपानमध्ये आला होता. त्याचा पासपोर्ट टोरेड किंवा टुआरेड नावाच्या देशाचा होता, जो खरं तर अस्तित्वातच नव्हता. त्याने असे सांगितलं की तो इथिओपियाचा आहे आणि कर्नल नासरसाठी तो गुप्तहेर म्हणून काम करतो. या झेग्रेसने टोकियोमध्ये बनावट चेक कॅश करण्याचा प्रयत्न केला होता, साधारण दोन लाख येन आणि एकशे चाळीस डॉलरचे ते चेक होते. पण जपान पोलिसांनी त्याला पकडलं. त्याचं ते पासपोर्ट हाताने बनवलेलं होतं आणि त्यावरची भाषा कोणालाच समजत नव्हती. एकोणीसशे साठ मध्ये टोकियोच्या डिस्ट्रिक्ट कोर्टाने त्याला एका वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. कोर्टात त्याने आपल्या हातावर काचेचा तुकडा मारून आत्महत्येचा प्रयत्नही केला, पण तो वाचला आणि शिक्षा भोगून त्याला हाँगकाँगला डिपोर्ट करण्यात आलं. त्यानंतर या माणसाचा काहीच पत्ता लागला नाही. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. या झेग्रसच्या स्टोरीतून पॅरलल युनिव्हर्समधून आलेला टोरेडचा माणूस ही दंतकथा तयार झाली. लोकांनी त्याला टाइम ट्रॅव्हल आणि पॅरलल युनिव्हर्सशी जोडलं, पण खरं तर हा एक बनावट पासपोर्ट घेऊन फिरणारा, फसवणूक करणारा माणूस होता. त्याने मिडल ईस्टमध्येही असाच फिरण्याचा प्रयत्न केला होता. एकोणीसशे साठ मध्ये ब्रिटनच्या हाऊस ऑफ कॉमन्समध्येही या केसचा उल्लेख झाला होता, जिथे पासपोर्ट फसवणुकीचं उदाहरण म्हणून या केसचा वापर झाला. तर मंडळी, ही आहे पॅरलल युनिव्हर्समधून आलेल्या माणसाची खरी कहाणी. कोणताही टाइम ट्रॅव्हल नाही किंवा parallel universe नाही, फक्त एक हुशार फ्रॉडस्टरची गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.